सातपूर पोलीस ठाण्यामध्ये विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत रेझिंग डे साजरा करण्यात आलाय. देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी महाराष्ट्र पोलीस विभागाला ध्वज सुपूर्द केला. केंद्र सरकारने हा दिवस महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे ध्वज प्रदान दिन म्हणून घोषित केला. नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात दोन जानेवारी ते आठ जानेवारी विविध कार्यक्रमांचं आयोजन करून पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा केला जातो. या निमित्ताने सातपूर जनता विद्यालयातील आठवीच्या विद्यार्थ्यांनी पोलीस ठाण्याला भेट दिली. त्यांना पोलीस खात्याचे विभागीय कामकाज, शस्त्रांची माहिती देण्यात आली. चोवीस तास ऑन ड्युटी असणाऱ्या पोलिसांचं कामकाज कसं चालतं याविषयी विद्यार्थ्यांना, सर्वसामान्य लोकांना माहिती व्हावी यासाठी सातपूर पोलिसांच्या वतीनं या सप्ताहानिमित्त दोन जानेवारी ते आठ जानेवारीपर्यंत सातपूर शहरातील विविध शाळेत पोलिसांबद्दल माहिती नाटक आयोजन करण्यात आलं. या सप्ताहाविषयी बोलताना सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, पोलीस हवालदार गायकवाड, गीते, लोहरे, भोये, शिंदे, गवळी यांनी मोबाईल चोरी गेल्यावर उपाय, ऑनलाईन फसवणुकीपासून सावधानी कशी बाळगावी, वाहतुकीचे नियम पाळले नाही तर त्याचे दुष्परिणाम विद्यार्थ्यांना समजावून त्यावर आकारल्या जाणाऱ्या दंडाची माहिती दिली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शस्त्रांचीही माहिती देण्यात आली. विभागीय कामकाज कसं चालतं, श्वान याची ओळख करून त्या दोघांमधील बंधन विद्यार्थ्यांना दाखवून दिले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक श्याम जाधव, बाळासाहेब वाघ, प्रकाश कातकाडे, अश्विनी उबाळे, पोलीस हवालदार विलास गीते, गुन्हेशोध पथकाचे सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, दीपक खरपडे यांच्यासह पोलीस कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. याबाबतची अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी दिली, तर शाळेच्या शिक्षिका सौ बी डी निकम यांनी पोलिसांचे आभार मानले.
असिस्टंट टीचर असून आज अ, सातपूर पोलीस स्टेशन यांचं रायझिंग डे असल्यानिमित्ताने त्यांनी जनता विद्यालय सातपूरच्या विद्यार्थ्यांना येथे पोलीस स्टेशनविषयी माहिती दिली. अ, पोलीस स्टेशनमध्ये असलेलं रजिस्टर, त्यांचं कंट्रोल रूम, तसंच वेगवेगळ्या वेपनची अ, अतिशय छान पद्धतीने विद्यार्थ्यांना माहिती दिली की जेणेकरून लहान वयात विद्यार्थ्यांना ही सगळी माहिती मिळून अ, पोलिसांविषयी तसेच समाजाविषयी जागरूकता निर्माण होईल याविषयी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन येथे करण्यात आले. तरी मी जनता विद्यालय सातपूरच्या वतीने पंकज भालेराव सरांचे आभार मानते की त्यांनी विद्यार्थ्यांसाठी ही संधी निर्माण करून दिली आणि अशाच पुढेही विद्यार्थ्यांना संधी द्यावी अ, याबद्दल मी त्यांना आवाहन करते आणि जनता विद्यालय सातपूरच्या वतीने त्या पूर्ण पोलीस स्टेशनचे आभार मानते.
आज दोन जानेवारी महाराष्ट्र पोलिसांचा वाढदिवसच म्हणा, आपण त्याला वर्धापन दिन म्हणतो.
या निमित्ताने आम्ही एक रेझिंग डे साजरा करतो, तसेच तो एक सप्ताह देखील आम्ही साजरा करतो की पोलिसांची कामं काय आहेत. बऱ्याच वेळेला समाजामध्ये पोलिसांविषयी अप्रीतीची भावना निर्माण झालेली असते. त्यात असं असतं की पॉझिटिव्ह बातम्या आणि निगेटिव्ह बातम्या. तर पोलिसांविषयी काही लोक नेहमी निगेटिव्ह विचार करतात, परंतु ते पॉझिटिव्ह विचार घेत नाहीत. आज आम्ही या ठिकाणी जनता शाळेतील काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनच्या माहिती देण्याबाबत त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यातील आम्ही एका विद्यार्थ्याला विचारलं, बा तुला पोलिसांचा अनुभव काय आला? तर तो म्हणतो, सर मी माझ्या पप्पांसोबत एक रोडाने जात असताना एका ठिकाणी सिग्नलवर मला ट्रॅफिक पोलिसांनी अडवलं होतं. म्हटलं का अडवलं बाबा तुला त्या ठिकाणी? तर तो म्हटलं पप्पांनी हेल्मेट घातलेलं नव्हतं आणि मग पोलिसांनी आम्हाला फाईन दिला. पण मग पप्पा म्हटले की आम्हाला आपला असेच पोलीस थांबवतात आणि त्रास देतात. मग त्याला म्हटलं बा खरंच त्रास दिला का तुला? तर म्हणतो नाही सर. म्हटलं तुला काय वाटतं? म्हणजे सर पप्पांनी हेल्मेट घालायला पाहिजे होतं. म्हटलं का घालायला पाहिजे होतं? म्हणजे ऍक्सिडेंट झाला तर पप्पांचा जीव गेला असता किंवा लागलं असतं. म्हटलं मग तुला काय वाटतं? नाही म्हणे पप्पांनी हेल्मेट घालायलाच पाहिजे. तर ही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जे विषय असतात हे लहान मुलांपासूनच आपण ते भावना त्यांच्या अंगी तयार केली पाहिजे, जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी भविष्यात पोलिसांविषयी आदराची भावना निर्माण की पोलीस खरंच काम करतात, आपल्यासाठीच काम करतात, अहोरात्र मेहनत करून ही पोलीस काम करतात. आणि त्यांचा हा जो वाढदिवस आहे, पोलिसांचा जो काही वाढदिवस आम्ही या ठिकाणी आपण साजरा करतो, हा सर्व जनतेने मिळून या ठिकाणी साजरा केला पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज जनता शाळेतील विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. तर या ठिकाणी मी सर्व पोलीस अधिकारी, पोलीस बांधव, आमचे पोलीस अंमलदार असतील व इतर सर्व समाजातील सर्व नागरिकांना या ठिकाणी पोलीस वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.